एका कार आणि दुचाकी यांच्यात झालेल्या धडकेमध्ये 22 वर्षीय तरुणाचा जागेवरच मृत्यू झाला आहे. हा अपघात राहाता पंचायत समितीच्या प्रवेशद्वारासमोर महामार्गावर शनिवारी रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास घडला. पंधराचारी येथील अक्षय गायकवाड नामक युवकाचा कारला टक्कर बसल्यानं दुभाजकावर आदळून त्याचा जागीच मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला. राहाता शहरात पोलीस स्टेशन ते कातनाल्यावरील पुलापर्यंत महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनला आहे. काही महिन्याच्या अंतरावर या ठिकाणी दुसरा बळी गेलाय. वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी, त्याचप्रमाणे महामार्गाच्या दोन्ही बाजूनं गिळंकृत झालेला फुटपाथ, रस्त्याच्या कडेला असलेले वाईन शॉप, या वाईन शॉपमध्ये मद्य विकत घेणाऱ्यांची वाहनं ही रस्त्यावरच पार्क केले जातात. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन नेहमी छोटे मोठे अपघात होत असतात. महामार्गावरच होणारी पार्किंग यामुळे राहाता शहरात महामार्ग मृत्यूचा सापळा ठरला आहे. त्याचबरोबर महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताची मालिका सुरूच आहे. दोन बळी गेलेले असतानाही पोलीस अथवा स्थानिक प्रशासनाला जाग आलेली दिसत नाही. त्यामुळे अपघातस्थळी अपघात प्रवण क्षेत्र असलेल्या ठिकाणी उपाययोजना करण्याची सद्बुद्धी असून प्रशासनाला लाभलेली दिसत नाही. 6 महिन्याच्या आत सलग दोन तरुणांचे रस्ते अपघातामध्ये बळी गेले आहेत, तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. शहरातील महामार्ग म्हणजे अपघात प्रवण क्षेत्रच बनलाय. रस्त्याच्या दुतर्फा असणारे अतिक्रमण, त्याचप्रमाणे व्यावसायिकांनी केलेली अतिक्रमणं यामुळे हा रस्ता नेहमीच अपघाताला निमंत्रण देतोय. राहाता शहराचा आणि महामार्गाचा विचार केला तर या महामार्गाच्या बाजूने एकूण 4 विद्यालये आहेत. त्याचबरोबर बाजारतळ देखील याच महामार्गाच्या कडेला आहे. परिणामी शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची ये जा मोठ्या प्रमाणावर महामार्गावर होत असते. शालेय चिमुकल्या मुलांना आपला जीव मुठीत धरून चालण्याची वेळ येते. ज्येष्ठ नागरिकांसाठी तर हा रस्ता म्हणजे धोक्याची घंटा आहे. राहाता शहर वाहतूक नियंत्रणासाठी वाहतूक पोलीस शोधूनही सापडत नाही. त्यामुळे वाहतुकीच्या कोंडीत दिवसेंदिवस भर होत चालली आहे. दरम्यान याप्रसंगी मुन्ना सदाफळ, प्रदीप बनसोडे आणि बोठे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
राहते शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. एक 22 वर्षाचा तरुण गायकवाड नावाचा, तो सकाळी 9 वाजता मोटरसायकलवरून जात असताना तो एक इनोवाची त्याला इनोवाची धडक लागली आणि तो डिवायडरवर पडला आणि त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. एक 4 महिन्यापूर्वीसुद्धा साकुरी ग्रामपंचायतचे असलेले सदस्य बनसोडे यांचासुद्धा याच ठिकाणी मृत्यू झालेला होता. आज ही 4-5 महिन्यामध्ये ही दुसरी घटना आहे. आणि राहता शहरामध्ये जर बघितलं तर इतकं अतिक्रमण झालेलं आहे का काही बाहेरगावच्या गावावरून लोक आलेले आहे, त्यांनी हातगाड्या लावलेले हे आलेले. एक चहाचं दुकान आहे या रोडला, नगर मनमाड हायवेला सगळे चहाचे दुकान आहे. या ठिकाणी मित्रमंडळ असन, राजकीय पुढारी असन, यांच्या सगळ्या गाड्या ह्या रोडवर लागतात. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी PJ सोसायटीसारखी एक शाळा आहे, इंग्लिश मिडियम आहे, शारदा विद्या मंदिर आहे, एक लोंगाणी शाळा आहे. हे लहान मुलंसुद्धा यांची ये जाय चालू असते. तरी राहता नगर परिषदेने त्वरित त्याच्यावर कारवाई करावी. आणि पोलीस डिपार्टमेंटलासुद्धा माझं सांगणं आहे का फक्त आपण चौकात उभा न राहता जे लहान लहान मुलं गाड्या चालवतात त्यांचंसुद्धा लायसन चेक केलं पाहिजे. जे रिक्षाधारक आहे यांचंही लायसन चेक केलं पाहिजे. काही पानटपरीवर सकाळी 8 वाजल्यापासून दारू चालू होती. आपल्याला सगळं माहीत असताना आपण डोळे झाक करीत आहोत. आणखी किती बळी घेणार आहोत? आणि जर हे लवकर हे अतिक्रमण जर नाही निघलं आणि जर बेशिस्त शिस्त नाही लागली तर पोलीस स्टेशनवर मी 8 दिवसाच्या आत भव्य असा मोर्चा काढणार आहे.
आज राहता शहरामध्ये अत्यंत अशी वेदनादायी आणि दुःखदायक घटना घडली. अक्षय आनंदा गायकवाड, राहणार पंधराचरी, या तरुण मुलाचं या ठिकाणी एका फक्त बेशिस्त वाहतूक आणि बेशिस्त जे आपलं अतिक्रमण आहे, या अतिक्रमणामुळं त्या एका मुलाचा, निष्पाप मुलाचा बळी गेलेला आहे. तर प्रशासनाला एवढीच विनंती राहील की ठिकठिकाणी डिवायडर आणि स्पीड ब्रेकर टाकणं गरजेचं आहे. एवढी आम्ही नॅशनल हायवेकडे मागणी करतो की या या ठिकाणी आज दुसरा ॲक्सिडेंट आहे, इथं दुसऱ्या ॲक्सिडेंटमुळं एक स्पीड ब्रेकर व्हावं.
9च्या सुमारास राहता शहरामध्ये छत्रपती चौकाच्या थोडं काही अंतरावर राहता पोलीस स्टेशन आणि चौकाच्या मध्ये आज जो ॲक्सिडेंट झालेला आहे, गायकवाड म्हणून या व्यक्तीचा, तो जागेवर मृत झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेस कारण असं की पुलापासून तर आपण सरकारी हॉस्पिटलपर्यंत जर बघितलं तर दोन्ही साईडनी पूर्ण अतिक्रमण आहे. कोणाचे दुकान आहे, कोणाच्या टपऱ्या आहे, कोणाच्या गाड्या रस्त्यामध्ये असतात. असं एकदम बेशिस्त वातावरण या राहता शहरामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळं मागे 2 महिन्यापूर्वी आमचे बंधू त्यांचा पण याच ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि आज पण त्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे. जे डिपार्टमेंटला आमची हीच विनंती आहे ग्रामस्थांची व नागरिकांची की आपण थोडी रस्त्याला व अतिक्रमणवाल्यांना शिस्त लावावी, जेणेकरून हे रस्त्यावर जे अतिक्रमण चालू आहे, दुकानं चालू आहे, त्याचे परिणाम हे ॲक्सिडेंट मोठ्या प्रमाणामध्ये वाढू राहिलेले आहे. आत्ता काकांनी सांगितल्याप्रमाणे या रस्त्यावर मोठे कॉलेज आहे, शाळा आहे, बाजारतळ आहे, मंदिर आहे. त्याचप्रमाणे अवैध धंद्याचं पण सावट या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. म्हणजे लोक सकाळी चहा घ्यायला येण्याऐवजी सकाळीच रस्त्यावर दारू पिऊन चालतात. त्यामुळे अपघाताचं प्रमाण पण वाढलेलं आहे. आणि 8 ते 10 दिवसामध्ये जर शिस्त लागली नाही रस्त्यावर तर आम्ही आणि सर्व ग्रामस्थ, सर्व पक्षीय आंदोलन पोलीस स्टेशनवर नेणार आहेत. याची दखल लवकरात लवकर पोलीस डिपार्टमेंटने घ्यावी व ग्रामस्थांना शिस्त लावावी, हीच आपल्या माध्यमातून विनंती करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे धनंजय निकाळे यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय. पोलिसांनी वाहतुकीसाठी चौकात आणि शाळेसमोर पोलीस बंदोबस्त नेमून नगर मनमाड रोडवरील दुकानदारांचे अतिक्रमण काढून घ्यावे आणि दुकानासमोर पार्किंग होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा रिपाईच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय.
मागणी आहे, ते ज्या ठिकाणी आज अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे, ते वारंवार घडत राहते. तिथं कायमस्वरूपी तिथं ट्रॅफिक होते, तिथं चालायला रस्ता राहत नाही, गाड्या वगैरे वागत राहतात, रोडवर गाड्या लागत राहतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही आहे. नेमकी याचा कारण काय? शासनाने याची काळजी घेतली पाहिजे. आणि तिथं 2-3 वेळेस जागेवर मृत्युमुखी पडलेले व्यक्ती आज या जगामध्ये नाही आहे आणि त्यांच्यावर शासनाने काहीतरी कारवाई केली पाहिजे का ज्या गाड्या तिथं लागतात, जे अतिक्रमण आहे पुलापासून तर सरकारी दवाखान्यापर्यंत आमची एकच मागणी आहे का ते अतिक्रमण काढलं पाहिजे, नाही तर अख्खे राहता ग्रामस्थ रस्त्यावर उतरेल आणि आंदोलन करेल.
आज राहता शहरामध्ये आज खूप वाईट घटना घडलेली आहे. आज आकाश गायकवाड राहणार पंधराचारी या मुलाचा अत्यंत दुर्दैवी ॲक्सिडेंट झालेला आहे आणि याचा कारणीभूत जी राहता शहरामध्ये जी वाहतूक आहे, या वाहतूक अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि इथले राहता शहरामध्ये असलेलं अतिक्रमण, या अतिक्रमणामुळे जो वाहतूक होती, जे येणारे जाणारे शाळेत येणारे मुलं असतील, शाळेत येणारी महिला असतील, यांना खूप त्रास होतो. आणि याच्यापेक्षाही पुढं जाऊन सांगतो की राहता शहरामध्ये जे चहाचं हॉटेल आहे, भडंगे चहा हॉटेल, या ठिकाणी जे लोक चहा पिण्यासाठी येतात त्या ठिकाणी खूप वाहतूक होते आणि जे सामान्य लोक येतात यांना चालण्यासाठी सुद्धा जागा राहत नाही. यामुळे असे प्रकारचे ॲक्सिडेंट होत असतात आणि एक तर गरीब कुटुंबातली मुलं इथं मृत्युमुखी पडतायत. प्रशासनाने याची दक्षता घ्यावी आणि यांच्यावर कठोरपणे कारवाई करण्यात यावी ही मी विनंती करतो. साकोरी ग्रामस्थ व राहता शहरातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीने विनंती करतो.
विषय असा आहे, जो राहता शहरामधला जो सरकारी हॉस्पिटल तर ते आपल्या पुलापर्यंत जो ब्रिज आहे आपला नदीचा, तिथपर्यंत कोपरगाव नाकेपर्यंत जेवढी ट्रॅफिक जाम असते, जेवढे शॉप्स वगैरे, तिथं माझं एकच सांगणं आहे का जास्त करून जे भडांगेचं टी शॉप आहे तिथे जे गाड्या पार्किंग करतात टू व्हीलरचे, तिथं ते अजिबात म्हणजे बेशिस्तपणे ते वापर चाललेला आहे. आधी 4 महिन्यापूर्वी माझ्या स्वतः भावाचा ॲक्सिडेंट झाला, तो जागेवरती गेलेला आहे. तिथं गाडी घालताना कशी गाडी घालू हे समजत नाही, गाडी जास्त रोडवर असलेली. लेफ्ट साईडला पण जेवढे लोकल हातगाड्या लागतात, जे काही इको माल आहे रोडच्या गाड्याचा, त्यांनी पण गाड्या पार्किंग रोडचं लागल्यानंतर म्हणजे टू व्हीलरला प्रॉब्लेम होतो यायला जायला. आणि हे जर तुम्ही थांबवलं नाही, आम्ही प्रशासनाला एवढी विनंती करतो का त्यांनी तुम्हाला पत्र देऊन वगैरे त्यांच्या दाखल घेऊन त्याची चांगली व्यवस्था करून पुढे पार्किंग व्यवस्था केली पाहिजे. रस्त्याला गाडी जर लागल्या तुम्ही त्याच्यावर नो पार्किंगची केस टाका, गुन्हे दाखल करा. हे तुम्ही व्यवस्थित तुमच्यापणे शासनाच्या पद्धतीने झालं पाहिजे. नाही झालं तर आमच्या पद्धतीने आम्ही जर कायदा हातात घेतला तर मग आम्ही आमच्या आंदोलनाचा प्रकार सांगू शकत नाही कोणत्या पद्धतीने होईल, हे मी सांगतो. आणि तुम्ही व्यवस्थित ते मार्गे काम करून द्या.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वावळसह महेश भालेराव, राहता.